नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी. शहरातील बौद्धांचं आस्थेचं ठिकाण असलेल्या बुद्धलेणी परिसरातील बुद्धविहाराचं अतिक्रमण हटवण्याची नोटीस बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंबेडकरी समुदायातून संतप्त भावना व्यक्त झाल्यानंतर पोलिसांनी ती नोटीस मागे घेतली आहे. गैरसमजातून नोटीस बजावल्याचे सांगून ही नोटीस काढून घेत पोलिसांनी दिलगिरी व्यक्त करत शांतता राखण्याचे आवाहन केलं आहे. काल सायंकाळी विविध आंबेडकरी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वकील, प्राध्यापक, ज्येष्ठ विचारवंत, बौद्ध अनुयायी तसेच आंबेडकरी भीमसैनिक यांनी घोषणाबाजी करत पोलीस आयुक्तालय परिसर दणाणून सोडला होता. अखिल भारतीय भिक्खू महासंघाच्या वतीनं येत्या 7 ऑक्टोबर रोजी बौद्ध लेणीस तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा व महाविहार बौद्ध लेणीचा विकास करावा, त्याचबरोबर येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी क्रांती चौकापासून विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत एक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जास्तीत जास्त आंबेडकरी समुदायाने सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
जनहित याचिकेच्या द्वारे निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये ही जी जागा ही काही विद्यापीठाची जागा नसतानाही, विद्यापीठाची मालमत्ता नाही, त्यांच्या मालकी हक्काची जागा नाही, तरी देखील बेनावी निनावी पद्धतीचं नोटीस देणं खरं तरी अत्यंत चुकीचं आहे.
पब्लिक लेडीज हां.
या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला अवगत करू इच्छितो. आम्ही एक निवेदन देणार आहोत, नंतर आम्ही विनंती करायला येणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं बौद्ध भूमीला आता जास्त जागरूक करू, सजीव करू, सुशोभित करू आणि आमची बाउंड्री देखील आमच्या हाताने आम्ही तिला नियमित करू.
कुठतरी नोटीस
कारण 1971 पासून ही बौद्ध भूमी आज या ठिकाणी अस्तित्वात असताना 62 वर्ष झाले. आमच्या इथं लाखोचे कार्यक्रम होता. खरं तर शासनाने आता काय बोलावं धोरणावरती की सबंध मराठवाड्यातल्या साऱ्या मंदिराला कोट्यावधीचं बजेट दिलं आणि या ठिकाणी आमचा 15-15, 20-20, 25-25 लाखांचे लोक येऊन या ठिकाणी कार्यक्रम उत्सव साजरे होतात. याला खरं तर तीर्थस्थळ म्हणून बौद्धांचं शासनानं घोषित करण्याची आवश्यकता आहे. ते बाजूलाच राहिलं आणि अशा पद्धतीची नोटीस देणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही आज सारे सारे मिळून CP कार्यालयात जाऊन सर्वात प्रथम पोलीस निरीक्षक जगताप यांना निलंबित करण्याची मागणी करणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव दिनकर ओंकार.
60 एकर जमीन.
आणि या शहरामध्ये बुद्ध लेणी आहेत. गेल्या 60 वर्षापासून ऐतिहासिक बुद्ध लेणी त्या ठिकाणी पूजनीय भदंत विश्वनानंद बोधीजी महास्थवीर यांनी 60 वर्षापासून तिथं उपक्रम सुरू केलेले आहेत. त्या ठिकाणी विजयादशमी की जे नागपूरला विजयादशमी असतं आणि बाबासाहेबांनी नागपूरला दीक्षा दिली, मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा होतो. तशाच प्रकारे औरंगाबादमध्येही सुद्धा पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी विजयादशमीला होत असतात. 15 ते 20 हजार लोक, लाख लोक त्या ठिकाणी जमतात आणि चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. दररोज त्या ठिकाणी 5 ते 6 हजार लोक तिथे येत असतात वंदन करण्यासाठी. शांतीचा मार्ग सांगणारा बुद्धविहार आहे. भगवंतांनी सांगितलं बुद्धांनी की शांतीचा मार्ग, त्या मार्गाचं अवलंबन करणारे बौद्ध अनुयायी आहेत. इतर समाजातील, इतर जाती धर्मातील लोकही सुद्धा त्या ठिकाणी येतात. तर जवळजवळ 5 ते 6 हजार लोक त्या ठिकाणी जमतात. परंतु काही खोडसळपणा म्हणून ती जी जागा आहे ती काही विद्यापीठाच्या अंतर्गत नाही आहे किंवा फॉरेस्टच्या ह्याच्यामध्ये सुद्धा येत नाही. तरीही सुद्धा जाणून बुजून PI जे काही बेगमपुऱ्याचे PI आहे यांनी तिथं नोटीस लावली. त्या नोटीसवरती आवक जावक नंबर पण नाही आहे, त्या नोटीसवरती तारीख पण नाही आहे. तर हे खोडसळपणा किंवा कुठल्या जाणून बुजून हे करणे हे काही योग्य नाही आहे. म्हणून त्यांनी जे काही केलं असेल हे आता त्यांनी संपावं आणि इथं आता याच्या पुढे त्यांनी असं करू नये.
म्हणून काय म्हणणं, नेमकं मोर्चा निघणार आहे का काय?
कमीत कमी आम्ही बौद्ध समाजाचे हजारो लोक आज CP ऑफिसला आलेलो आहे. आमची मागणी आहे की जो बेगमपुरा पोलीस स्टेशनचा PI Jagtap त्यांनी इलिगल, जिचा काही संबंध नाही आहे त्या जागेचा, त्या जागेवर जाऊन बौद्ध अनुयायी त्या बौद्ध विहारावर जाऊन नोटीस लावली. आमची बौद्ध समाजाच्या वतीनं पहिली डिमांड आहे की जो PI Jagtap आहे त्याला एक तर अटॅच करा, नाही तर सस्पेंड करा. नसता येणाऱ्या 8 दिवसामध्ये मंगळवारी बुधवारी आम्ही लाखोच्या संख्येनं बौद्ध अनुयायी मोर्चा काढण्याचा आम्ही समाजाला आवाहन करणार आहे आणि लाखोच्या संख्येनं आम्ही या जगतापला अगर सस्पेंड नाही केलं तर आम्ही रोडवर उतरणार आहे.
पण काय नोटीस आहे?
नोटीस ते जे बौद्ध विहार आहे ते इलिगल आहे, ते अतिक्रमण जी लेणी आहे ती अतिक्रमण आहे असं त्याचं म्हणणं आहे. पण ते अतिक्रमण नसून जेव्हापासून आम्ही पैदा नाही झालो 50-60 वर्षापासून ते बौद्ध विहार बौद्ध लेणी तिथं आहे. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी बौद्ध विहार भंतीजीने बांधलेलं आहे. ते काय इलिगल नाही, ते लिगल आहे. पण या PIनं जाणून बुजून खोडसाळपणा करून ते बौद्ध विहाराला एक लॉ अँड ऑर्डर निर्माण व्हावं म्हणून या PIनं जाणून बुजून खोडसळपणा केलेला आहे. आमची बौद्ध अनुयायाच्या वतीने आणि भिक्खू संघाच्या वतीने विनंती आहे की त्या PIला एक तर सस्पेंड करा, नाही तर त्याला बडतर्फ करा. ही आमची बौद्ध समाजाच्या वतीने मागणी आहे.
नोटीस आहे का?